नमस्कार, मी आहे प्रज्ञा फ्रॉम अँड प्रिशम आणि आपल्याकडे असते सुंदर अशी ट्रॅडिशनल तसेच वेस्टर्न ज्वेलरी. तर आज मी घेऊन आले येणाऱ्या सणांसाठी ही बोरमाळ, ही हँडमेड आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे ही खूप छान अशी तीन लेअरची माळ आहे, तुमच्या नऊवारीवर खूप छान दिसेल. तसंच हे चंद्रकोर आहे, चंद्रकोर नेकलेस, त्याला चंद्रकोर मॅचिंग इयरिंग्सही आहेत, हेही तुमच्या अ, पारंपरिक साड्यांवर छान दिसतील. तसेच आपल्याकडे हा साऊथ प्लस गजरीमाळा असलेला नेकलेस आहे तन्मणी टाईपमध्ये, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर आपल्याकडे हे हसलीमध्ये साऊथ टाईपमध्ये नेकलेसेस आहेत. हा चोकर आहे, ह्याला मॅचिंग इयरिंग्स येतील. आणि हे आपले पारंपरिक तन्मणी ज्याला गजरी माळा आहे आणि सेटिंग स्टोनचं पेंडंट आहे, खूप सुंदर दिसतात ट्रेडिशनल साडीवर. इन्स्टावर ट्रेंडिंग असलेला हा कमळ नेकलेस, तसेच सुंदर असे Contemporary वेस्टर्न प्लस ट्रॅडिशनल असलेले हे नेक पीसेस ब्रासमधले विथ इयरिंग्स अवेलेबल आहेत आणि छान असे नाजूक मोत्याचे नेकलेसेस सुद्धा आहेत. तसेच आपल्याकडे अमेरिकन डायमंडवाले neck pieces with earrings available आहेत. बँगल्समध्ये आपल्याकडे टेम्पल कलेक्शन अवेलेबल आहे, तसंच पारंपरिक म- मोत्याच्या बँगल्ससुद्धा अवेलेबल आहेत. तुमच्या कॉटनच्या साड्यांवर सुंदर दिसतील असे हे छान नेक पीसेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. ह्याची व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि आता आपला कोकण बाजार अ, मुलुंड ईस्ट येथे स्टॉल लागलेला आहे पाच आणि सहा जुलै दोन हजार पंचवीस. तर माझा नंबर आहे nine eight one nine four nine three six double five. तुम्ही कनेक्ट करू शकता माझ्या नंबरवर.